नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannamaमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
बातमी येत आहे मीरा भाईंदरमधून. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या हद्दीतील मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणच्या मेट्रो प्रकल्प नऊ मार्गिका अंतर्गत मीरा भाईंदर येथे दुमजली उड्डाणपुलाचे काम करण्यात आले होते, परंतु कोट्यावधी रुपये खर्च करूनही वर्षभरात पुलाची दुरवस्था पाहता अनेक ठिकाणी पुलावर खड्डे पडलेले आहेत आणि निकृष्ट दर्जाचे गतिरोधक लावून सामान्य जनतेच्या अपघाताला चालना देण्याचे काम संबंधित प्राधिकरणाने केले असल्याचे दिसून येत आहे. या पुलावर अनेक अपघातांच्या दुर्घटना असल्या तरी प्रशासन मात्र कानाडोळा करून सामान्य जनतेला वेठीस धरत आहे, अशी ही खंत सामान्य जनतेची आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.